एवढ्या सगळ्या घडामोडी समोर आल्यानंतर नजीकच्या भविष्यामध्ये काय घडू शकतं याचा अंदाज तुम्हा आम्हाला येऊ शकतो. मित्र हो, महायुतीत विशेषतः देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात सुरू असलेला संघर्ष आता अधिक टोकाला जाताना दिसतोय आणि हे सगळं होत असतानाच आता लवकरच महायुती फुटणार, मोठा स्फोट होणार आणि नवी राजकीय समीकरणं जुळवली जाणार याच्या चर्चा मोठ्या चवीनं आता आपल्या राजकारणामध्ये होऊ लागलेल्या आहे. बरं, या काही अफवा नाहीत किंवा हवेत केलेले आरोप सुद्धा नाहीत. वेगवेगळ्या नेत्यांच्या तोंडून एकाच प्रकारची भाषा एकाच वेळी ऐकायला मिळू लागलेली आहे आणि त्याचे अर्थ खूप काही वेगळ्या प्रकारे ध्वनित होऊ लागले आहे. एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये आता सगळं काही फाटलेलं तर आहे, त्याच्या अनेक घटना समोर येऊन पडलेल्या आहेत. त्यातच कोकणात शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी भाजपा पदाधिकाऱ्याच्या घरी जाऊन धाड टाकली आणि मोठी रक्कम सुद्धा पकडून दिली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावरच राणे यांनी थेट आरोप केला आणि त्यानंतर रवींद्र चव्हाण म्हणाले, दोन डिसेंबर पर्यंत मला युती टिकवायची आहे. काय होतो याचा अर्थ? दोन डिसेंबर नंतर महायुती अस्तित्वात राहणार नाही का? महायुती फुटण्याचा मुहूर्त ठरला आहे की काय? एकनाथ शिंदे बाहेर जाणार की भाजपाच त्यांना बाहेर पाठवणार? इकडं एकनाथ शिंदे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये वेगळंच काहीतरी शिजू लागले. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी सोलापूर जिल्ह्यातल्या कुर्डुवाडीमध्ये तर उघडपणे वक्तव्य केलं. कुर्डुवाडीत नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं शिंदे गट आणि राष्ट्रवादी, शरद पवार यांची राष्ट्रवादी यांची युती झालेली आहे. ही युती म्हणजे भविष्यातील राजकारणाची नांदी असेल असं शशिकांत शिंदे यांनी म्हटलं. एकीकडं एकनाथ शिंदे यांची भाजपात होत असलेली घुसमट, दुसरीकडे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे म्हणतायत दोन डिसेंबर पर्यंत युती टिकवायची आहे. तर तिकडं शरद पवारांची राष्ट्रवादी सांगत आहे एकनाथ शिंदे गटाची युती म्हणजे भविष्यातील राजकारणाचे संकेत आहेत. एवढ्या सगळ्या घडामोडी समोर आल्यानंतर नजीकच्या भविष्यामध्ये काय घडू शकतं याचा अंदाज तुम्हा आम्हाला येऊ शकतो. एकनाथ शिंदे गट आजवर अंधारात चाचपडत होता, पण मग त्यांना आता राष्ट्रवादीचा प्रकाश दिसला की काय? त्यातून शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते दादा भुसे यांनी तर सांगितलं एकनाथ शिंदे हे पुन्हा मुख्यमंत्री होणार आहेत.
आकड्याची गणितं पाहिली तर हे अजिबात शक्य नाही या पंचवार्षिकमध्ये तरी. मग तरीही हे सगळं चाललंय काय आणि कशासाठी? या सगळ्याचा अर्थ काय घ्यायचा मित्रांनो, तुम्ही सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.